ए ए, ए, गबदुल्या,
आता हे पुरण उरलंय, ह्याच्या उद्या सकाळी पोळ्या बनवायच्या. इरबळ सोयाबीनीचं त्याचं काम होतं, म्हणजे सोयाबीन सोयाबीन मला सोयाबीन येत नाही, सोयाबीन येतं आणि त्याच्यामुळं थोडा उशीर झाला.
ए गबदुल्या,
झाल्या पोळ्या. ही बारकुशी पोळी शेवटची
कुठे आहे हा?
नाही मोडली गे.
हा कुठे आहे?
तूप आहे का ग?
आहे ना.
अयो हा नाही हो.
हम्म, तू पण पोळीच खाते मी.
तू पोळी खा, दूध आहे, तूप आहे, पोळी आहे, सट सगळं आहे. काय खायचंय ते खा तुला.
मला तू पण पोळी लय आवडते ना.
हा
त्याला कपडे घे म्हणलं होतं लेकराला,
ए हा
नाही घेतलं, उद्या घेता येत्या.
नवीन वर्षाचे दसऱ्याला घेते तर लोक लेकरायला कपडे.
अयो अयो हा माझा मोबाईल फोडता तुम्ही माझा.
हम्म. मोबाईल ठेवून द्या ना मग.
ए पडतान ग बसा. देवाला निवड दाखविला, तसली कडाकण्याची माळ घातली, ठीक आहे, फुलाचा हार वावला देवघराला, या घराला
अयो अयो
फुलं आणले होते काय पप्पांनी?
फुलं आणले होते सकाळी. लय काम रानातलं हे ते सगळं संकट असतं. एक ना एक बाई रानामध्ये होती. अजून चार तारखेपासून पाऊस येणार आहे. मी तरी रानातलं बघत बघत केलाय स्वयंपाक, कुणी केलाय, कुणी देवापुरताच केलाय, कुणी नाही केला. आता काय करावं, आलेलं ओली तिली पीक रानातलं घरात घालावं लागतंय ना, काय करतो ना. संत पुन्हा बारा महिने खायचंच आहे,
आज काय उचलला तुम्ही दोघांनी?
हाय तेवढं गेलंय पाण्यात. आणि पुन्हा अजून सणच खात बसल्यावर राहिलेलं जाईल.
काय अवघड आहे.
दोन दिवसांनी पुन्हा पाऊस यायला लागले.
तुला जातोय आता.
पुरण उरलेलं होते फ्रीजमध्ये, उद्या कधी ताज्या ताज्या पोळ्या. ते पिठाच्या डब्याचं टोपण दे बरं.
हम्म, उद्या मग मी उद्या सकाळी बी येऊ का पोळ्या खायला?
आग बाई, तुला कवा खाऊ वाटते तवा सांगत जा की मी करीत जाईन. आजच दहा बार फोन केलाय का, आताशी का आलीस.
तेच.
मला जर म्हणली असती लवकर येते तर कोंबड्या सोडल्या आणि मग दमाने स्वयंपाक करायला घातला. ये बाई ये बाई ये बाई, गोड आवडत नाही, गोड आवडत नाही, गोड आवडत नाही गोड.
होतो का ह्यात हे? मला गोड आवडत नाही, पण आता गोड खातच नाही, त्याच्यामुळं खाऊ वाटतंय ना कवा तरी.
तुला सकाळपासून फोन करत होते, तुला वाटत होतं का मग स्वयंपाक करायला बोलली ती काय काय?
हा, मला तसंच वाटलं.
ए ग बसा, किती हुशार आहेस ग दिदू.
म्हणलं आता दवा स्वयंपाक केलाय म्हणून फोन येत नाही.
पण तो तर म्हणायचं ना कमीत कमी गॅरंटीने मामा तू करून ठेवू, मी संध्याकाळी का व्हायना येईनच, तसं तरी म्हणायचंच ना.
मग आता म्हणलं तू करशीलच ना.
मग करशील पण माणूस माणूस म्हणतोय ना येतेत का नाही, येतेत का नाही, किती बार फोन करते तर नग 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 नग. तिला वाटलं असं ना आता संध्याकाळच्या टायमाला झाला असं जेव्हा सगळा.
हम्म, व्हायच्या टायमाला मग पप्पाचा फोन आलता ना, पप्पा म्हणले, मी विचारलं त्यांना, ते म्हणले झालाय, मग आले मी.
हम्म हा लय हुशार आहेस गे दिदू. कुठं शिकली ग बाई?
हम्म हम्म वाटाणे शिकले.
एखादी म्हणती रानातलं काम चालू आहे माईच्या माग,
जाऊ द्या आता, चला बरं जेवायला.
हा, जावा थोडीशी मदत करू लागा.
घेऊ का आता जेवायला घेऊ?